एकशे सत्याहत्तर दिवसानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल येणार जेलच्या बाहेर. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने मंजूर केला जामीन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे केजरीवाल यांना दिलासा मिळाला आहे. त्यांचा तुरुंगातून बाहेर येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या पाच महिन्यांपासून केजरीवाल हे तुरुंगात होते. दिल्लीतील मद्यविक्री घोटाळ्यात त्यांनी ईडीने अटक केली होती. हा जामीन मंजूर करताना काही अटी आणि शर्तीही कोर्टाने घातल्या आहेत. दिल्लीच्या कथित मद्य विक्री घोटाळ्यात अटकेत असलेले अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने दिलासा दिला आहे. केजरीवाल यांना वीस जून रोजी दिल्लीच्या राऊज एव्हेन्यू न्यायालयाने एक लाख रुपयांच्या वैयक्तिक जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला होता. त्याविरोधात ईडीने दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेत केजरीवाल यांच्या जामिनाला विरोध केला होता. ईडीने दुसऱ्या दिवशी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि ट्रायल कोर्टाचा हा आदेश एकतर्फी आणि चुकीचा असल्याचा दावा होता. त्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाने राऊज एव्हेन्यू न्यायालयाच्या निर्णयाला एकवीस जूनला स्थगिती दिली होती. मात्र आता सर्वोच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांचा जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे एकशे सत्याहत्तर दिवसानंतर केजरीवाल तुरुंगाच्या बाहेर येणार आहे.